नारायणपूर येथे देवदर्शनासाठी गेलेल्या युवकांच्या दुचाकीला भरधाव टेम्पोची जोरदार धडक बसून झालेल्या भीषण अपघातात दोन युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात समीर संभाजी ढमढेरे वय 21 आणि सार्थक विजय ढमढेरे वय 20, दोघेही राहणार तळेगाव ढमढेरे, भीमा शेत, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांचा मृत्यू झाला आहे. तळेगाव ढमढेरे येथील दीपक ढमढेरे, समीर ढमढेरे आणि सार्थक ढमढेरे हे तिघे युवक 11 डिसेंबर रोजी दुचाकीवरून नारायणपूर येथे देवदर्शनासाठी गेले होते. देवदर्शन आटोपून घरी परतत असताना शिंदवणे घाटात समोरून भरधाव वेगाने आलेल्या टेम्पोने त्यांच्या दुचाकीला समोरून जोरदार धडक दिली. या अपघातात समीर आणि सार्थक हे दोघे गंभीर जखमी झाले, तर दीपक ढमढेरे किरकोळ जखमी झाले. अपघातानंतर टेम्पो चालक घटनास्थळी टेम्पो सोडून पळून गेला. स्थानिक नागरिकांनी तातडीने जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना दिनांक 16 डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास समीर संभाजी ढमढेरे आणि सार्थक विजय ढमढेरे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी जखमी दीपक दत्तात्रय ढमढेरे वय 20, राहणार तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांनी उरुळी कांचन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार MH 12 LT 0746 क्रमांकाच्या टेम्पोवरील अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करतायत.